हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Portfolio. Portfolioचा मराठीत अर्थ सुटे कागद इत्यादी ठेवण्यासाठी असलेली कातडी बॅग, मंत्र्याचे खाते व त्याचे पद, एखाद्या व्यक्तीचा किंवा बँकेचा मालकीचे तारणपत्रे, सिक्युरिटीज, रोखे इत्यादीची यादी होत आहे. Portfolioला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was allocated the finance portfolio. दुसरा वाक्य आहे, You will get better returns from your investment portfolio. तिसरा वाक्य आहे, My stock broker manages my portfolio for me. चौथा आहे, You will need to prepare a portfolio of your work. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.